तर नमस्कार मंडळी, आता आपण चाललो आहोत आपल्या मित्राच्या रानामध्ये, कारण काल जो आपण हरभरा बघितला होता त्याला आज फवारणी करायची आहे, त्यामुळं चाललो होतो. तर तुम्ही बघू शकताय आता त्याच्या आपण रानामध्ये पोहोचलेलो आहोत. तर काल जो आपण दाखवला होता हरभरा त्यालाच फवारणी करायची आहे. तर मग त्यानंतर ना आम्ही चाललो होतो पाण्याचं ड्रम आणण्यासाठी, कारण आपल्याला त्यामध्येच औषध बनवायचं होतं. जवळजवळ दीडशे दोनशे लिटर औषध बनवायचं होतं. तर आता ड्रम आणायला चाललेलो आहोत आपण. तर आता फायनली ड्रम ते घेऊन झालेला आहे, त्यामुळे आता आपण हरभऱ्याच्या रानात चाललो होतो. तर काय आपण काही वजं घेतल्यानंतर मित्राला दिलं होतं, आपण फक्त एक हंडा घेतलेला होता, हा आणि चालले होतं. तर मित्र बघा कसा बनवतोय औषध तेन. तर मग त्यानं फवारून हे घेतलं पटापटा, कारण आपल्याला त्यानंतर न जायचं होतं वैरागला. तर बघू शकतोय आता आपण वैरागच्या दिशेने चाललेलो आहोत आणि मागं तो सूर्य मावळता. तर हळूहळू चाललो होतो आम्ही वर. तर लोक असे म्हणतात की मावळता सूर्य बघितला की तो सूर्य लवकरच मावळतो. तर अशातला काही सीन तुम्हाला दाखवला. तर आता आपण बघू शकतो फायनली वैरागमध्ये पोहोचलेलो आहोत. त्यानंतर आज वैरागचा बुधवारचा बाजार असल्यामुळे त्यामुळे गर्दी होती. तर शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बघू शकताय. तर बघू शकताय गर्दी कशा प्रकारे आहे ते. तर आता आपण चाललो होतो आपल्याला जिथून दुकानाचं सामान घ्यायचं होतं तिथं चाललेलो होतो मी. तर इथून आपलं दुकानाचं सामान ते घेतलं आणि त्यानंतर आपण चालवतो गावाकडच्या दिशेनं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडले असल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. तुमच्या भावाच्या मागं तुमचा सपोर्ट असं कायम पाठीशी राहू द्या. कसं शेखर म्हणाल तसं, खोटं खोटं.